मुंबईत मतदानामध्ये जी दिरंगाई झाली त्यामुळे उद्धव ठाकरे हे कमालीचे संतापले. निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करत आहे असा आरोप उद्धव ठाकरेंनी सेना भवनमध्ये संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन केला आहे. तसंच कितीही उशीर झाला तरी हटू नका, मतदान करा असं आवाहन देखील यावेळेस उद्धव ठाकरे यांनी मतदारांना केलं आहे.
ऐसे अभी तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है.
आता दिरंगाई झालेली आहे आणि उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन इथं संताप व्यक्त केलेला आहे. उद्धव ठाकरे स्वतः वडाळा, परळ, धारावी आणि माहीम कोळीवाडा या परिसरामध्ये गेले आणि तिथं त्यांनी मतदारांशी बातचीत देखील केलेली आहे. नेमकं काय घडलं या संदर्भातली सगळी माहिती उद्धव ठाकरेंनी जाणून घेतली.
निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतंय. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते आहे. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा, तीनदा, चारदा तपासली जात आहेत. मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका.